Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
1 2 3 4 जय जयकार.
गणपतीच्या जय जयकार.
आज गणपती बाप्पाचा निरोप आहे, आज त्यांचं विसर्जन आहे. आज खूप शांत वाटत आहे घरात, मन नाही लागत आहे सकाळपासून. आज गणपती बाप्पांसाठी मग मी त्यांना एक वेगळ्या प्रकारे सजवायचा प्रयत्न केला. तर हा फुलांचा हार केलाय मी पाकळ्यांचा. खूप गोड दिसतात आहे गणपती बाप्पा, खूप सुंदर दिसतात आहे ते, अगदी छान दिसतात आहे. तुम्ही पण दर्शन घ्या सगळ्यांनी. आता गणपती बाप्पा पुढच्याच वर्षी बघायला मिळणार आहेत आपल्याला.
सनसेट होईल बरं.
माहीने पूर्ण विसर्जनाची तयारी केली आणि मित्रमैत्रिणीसोबत मस्त मनसोक्त नाचली. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दया देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. बाप्पा मूर्ती गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
लहान मुलं असले ना की ते सगळीकडे आनंदीमय वातावरण तयार करतात आणि ना आपण विसर्जनामुळे ऑलरेडी खूप भावूक असतो, पण त्यांच्याकडे बघितलं की अगदी मन प्रसन्न होतं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. रूपम निरांजन समर्पयामिनी वासुदेव हरी. गणपती बाप्पा जात आहे, येतात ना पुढच्या वर्षी. ओके, पुढच्या वर्षी येतील. ओके. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा नेक्स्ट इयर आहे लवकर. ओम गणपती बाप्पा
ये इनको समझा रहे बच्चों को.
बाप्पा गणपती बाप्पा बघ आले. गणपती बाप्पा येतो नेक्स्ट इयर येतो ना बाबा. ये
वॉटरमध्ये
हे बघ, आहे बघ. उली बापले, आपण उद्या बघायचे का जाऊ? हा, म्हणजे आता रडू नये.
आपण
हां बर.
माही गणपती बाप्पाला खूप मिस करते. ती बाबाला म्हणाली चल आत्ताच्या आत्ता बघायला गणपती बाप्पाला. तिची हालत आम्हाला बघवत नव्हती अगदी.
माही ना खूप रडली, इतकी रडली ना ती, इतकी बाप रे बाप, तिला शांत करणं इतकं अवघड आहे की हरीशने तिला खाली नेलं बघायला. पण आम्हाला खूप असं नाही वाटत आहे चांगलं, एकदम शांत शांत झालंय बघा कशी जागा झाली ना. <laughs> पण तिला आता खूप रडते ती, मगापासून रडते.